नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय घेरडी येथे. आमचे मित्र आहेत. सर, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नाव नागनाथ आनंद माळी आणि मुक्काम पोस्ट गिरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके, आपण आज आमच्या तुमच्या मक्याच्या प्लॉटमध्ये आलोय.
हा.
बरोबर?
बरोबर.
मक्याच्या प्लॉटला तुम्ही अल्विरॉन ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट वापरले. काय वापरले दाखवा जरा.
हा, एक सुप्रीमोच्या हात दिलाय फक्त.
किती दिलेत फवारण्या?
एकच.
एक फवारणी. एक फवारणी दिल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटतोय पिकात?
90% पुढे फरक आहे.
बरं, एकच. अजून एक दोन तीन फवारणी झाल्या असत्या तर?
भरघोस उत्पन्न आला असतं तरी दिलं नाही.
आता आता काय म्हणतोय पीक?
एक नंबर आहे, काही अडचण नाही.
दाखवतो जरा आमच्या शेतकरी बांधवांना.
हो, बघा हो का. तुम्ही पुढे, तुम्ही पुढे.
दाखवा, दाखवा तुम्ही.
हो का इकडे.
पानाची रुंदी, काळोखी, पोत काय म्हणतोय सांगा.
एक नंबर आहे. पानाची रुंदी वाढली आहे, पोत चांगला आहे.
बोट घाला याच्यावर.
चार बोट आहे पुढे.
चार बोटाच्या पुढं. सगळीकडे एकसारखी उंची आहे.
एकसारखीच उंची.
जिथं आता तुम्ही म्हणाला की मी दोन तीन सऱ्या ठेवल्यात, वापरलं नाही, ते ते जरा दाखवताय आमच्या शेतकरी बांधवांना?
हा. काय दावते ते.
चला.
हो का, इथं फवारली नाही आणि
ओके, सरका जरा, सरका. ह्या बाजूला तुम्ही फवारणी केलेली नाही.
हा, नाही.
हा, काय बदल वाटतोय ह्यात आणि त्यात काय बदल वाटतोय?
काय ना, पानाची रुंदी कमी आहे आणि पोतही कमी आहे.
उंची पण कमी आहे, पोत पण कमी आहे, जाडी पण कमी आहे आणि पिकाची साईज पण एकदम कमी पडलेली आहे.
उंची बी कमी आहे. कमी आहे. बारीक आहे.
कणीस सुद्धा बारीक पडले.
हा, कणी सुद्धा बारीक पडले.
हा, हे काय हत्ती घासाला पण तुम्ही वापरले?
हा, वापरले.
वापरलं, त्यात काय बदल?
त्यात एक नंबरच निकाल आहे, काय अडचण नाही ती.
15, जवळजवळ एक 10-15 फूट उंचीपर्यंत गेलेलं आहे.
गेलेली.
आणि खायला पण चवीला ते चांगलं लागणार.
लई चांगलं आहे.
ठीक आहे, बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
अहो, निकाल आहेच नाही सुप्रीम.
समोरच दिसते तुम्हाला.
हा, समोरच आहे ना.
लोकांनी वापरून बघायला पाहिजे.
पाहिजे, वापरल्याशिवाय कळणार नाही.
कळणार नाही. 100% तुम्ही पण वापरा, इतर पिकांना पण वापरा आणि दुसऱ्यांना पण सल्ला द्या वापरायला.
दुसऱ्याला.
काय वापरलं ते परत एकदा दाखवा. सुप्रीमो आहे साहेब.
हा.
वाढीसाठी सगळ्यात चांगला आहे आपलं आणि रिबुस्टर फळवाढीसाठी चांगला आहे. ठीक आहे, धन्यवाद साहेब आपल्या अभिप्रायाबद्दल.
नमस्कार.